नमस्कार. आज आपण इचलकरंजीमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक नवनियुक्त सदस्यांचा पत्रवाटपाचा जो कार्यक्रम झाला, त्यामधील माननीय आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी जो एक मुद्दा मांडलेला आहे, त्या मुद्द्यावरती आपण बोलणार आहे. आता या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्ह्याचे सहपालकमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ ह्या होत्या. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, प्रकाशांना आवाडे, कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भाजपचे राजवर्धनजी नाईक निंबाळकर, त्यानंतर सर्व इचलकरंजी विधानसभेतील पूर्व मंडल, पश्चिम मंडल आणि ग्रामीण मंडल ह्या मंडलांचे अध्यक्ष हे सगळे, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि हा कार्यक्रम आपल्या इचलकरंजीतील नाट्यगृहामध्ये चांगल्या आज उत्साहामध्ये तो पार पडला. त्याच्यामध्ये सुरुवातीला राहुल आवाडे यांनी भाषण केलं. आपले इचलकरंजीचे आमदार खूप सुंदर मुद्दे मांडले. कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्या भाषणामुळे एक उत्साह निर्माण झाला, एक जोश निर्माण झाला. त्यानंतर सुरेश हळवणकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. त्यानंतर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राजवर्धनजी नाईक निंबाळकर यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. प्रकाश अण्णांनी मार्गदर्शन केलं आणि ह्या सगळ्यांच्या नंतर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ यांनी देखील कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. ह्या सगळ्यांच्या भाषणामध्ये एक मुद्दा प्रकर्षाने जाणवला, तो म्हणजे इचलकरंजी महानगरपालिकेचं येणारं पुढचं इलेक्शन. त्याच्यामध्ये आपल्या इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये 65 नगरसेवक हे निवडून जातात. त्याच्यामध्ये प्रत्येकाने एक ठाम विश्वास व्यक्त केला की आपल्याला इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे 55 नगरसेवक हे निवडून द्यायचे आहेत आणि ते निवडून आपण आणू शकतो, हा त्यांनी प्रत्येकाने विश्वास व्यक्त केला. आता हा विश्वास व्यक्त केल्यानंतर राहुल आवाडेंकडून एक मुद्दा ह्याच्यावरून परत आठवला की त्यांच्याकडून राहून गेला हे माहित नाही, पण सगळ्यांची भाषणं झाल्यानंतर संपूर्ण स्टेजवरील नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे माफी मागून राहुल आवाडे यांनी माझा एक मुद्दा राहिलाय असं सांगून परत ते भाषण करण्यासाठी उभा राहिले.
त्यांनी एक 3-4 मिनिटाच्या भाषणामध्ये एक विषय मांडला की त्या विषयामधून जे कार्यकर्ते नाराज होतील किंवा नाराज होणार असं वाटतंय, ज्यांना तिकीट मिळणार नाहीये, अशा कार्यकर्त्यांना त्यांची नाराजी दूर करण्यामध्ये ते यशस्वी होतील असं वाटतंय. कारण त्यांनी जो मुद्दा मांडला तो असा आहे की 55 नगरसेवक जर आपण निवडून देणार आहे आणि देणारच आहे असं त्यांनी प्रत्येकाने ठाम विश्वास व्यक्त केला. जर 55 नगरसेवक आपले जाणार असतील तर आपल्याला प्रत्येक 11 नगरसेवकांमागे एक क्रॉप नगरसेवक हा नगरपालिकेमध्ये पाठवता येतो, ज्याला कोणत्याही जनतेचं मतदान वगैरेची गरज नाही, त्याला फक्त कोणत्याही 11 नगरसेवकांचं मतदान असते. तर त्या ठिकाणी त्यांनी जो मुद्दा मांडला, हे तर 11 माग एक नगरसेवक क्रॉप्ट हा होतोच आहे, म्हणजे 5 नगरसेवक हे क्रॉप्ट मधून जाणारच आहेत, प्लस जे कोणी पुढचे राहिलेले 10 आहेत, 10 11 त्याच्यामध्ये म्हणजे 6 नगरसेवक हे जाणारच आहेत. पण त्यांनी इचलकरंजीचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी ज्या भारतीय जनता पार्टीच्या मंत्री आहेत, ज्या कोल्हापूर जिल्ह्याच्या सहपालकमंत्री आहेत श्रीमती माधुरीताई मिसाळ, सुरेशजी हळवणकर, प्रकाशांना आवाडे आणि राजवर्धनजी नाईक निंबाळकर आणि बाकी कार्यकर्त्यांच्या समोर सगळ्यांच्या समोर सगळ्यांना सांगितलं की मंत्री महोदयांनी आम्हाला जो आम्ही क्रॉप्ट नगरसेवक 5 त्या ठिकाणी पाठवणार आहेत त्या 5 नगरसेवकांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा जो आहे तो 5 वर्षाचा कार्यकाळ आम्हाला 6 महिन्यासाठी आम्ही त्यांना देतो आणि प्रत्येक 6 महिन्याला नवीन त्या ठिकाणी क्रॉप नगरसेवक पाठवतो, त्याच्यासाठी आम्हाला तुम्ही वरिष्ठांची परवानगी द्या. तर याच्यामधून तुम्ही एक विचार करा, याच्यामधून तुम्ही बघा की 5 नगरसेवक जर 6 महिन्याला जात असतील, त्यांनी तोही तिथं मुद्दा क्लिअर केला की जर 5 नगरसेवक म्हणजे तो मुद्दा पाठीमागून हळवणकर साहेबांनी हे केला की जर 5 नगरसेवक 6 महिन्याला जात असतील तर पुढच्या 5 वर्षामध्ये आपण 50 नगरसेवक हे इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये क्रॉप्ट म्हणून पाठवू शकतो. तर तुम्ही बघा 50 नगरसेवक जर क्रॉप्ट मधून इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये जर पाठवायचे असतील तर तुम्ही विचार करा ह्यामध्ये जे नाराज होणारे कार्यकर्ते आहेत की ज्यांना तिकीट मिळणार नाहीये अशा कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टी त्यांची नाराजी दूर करण्यामध्ये यशस्वी होईल असं वाटतंय. पण याच्यामध्ये एक मुद्दा अजून येतो की 50 नगरसेवकांना त्या ठिकाणी पाठवण्यासाठी जे नेते आहेत हे नेते किती जणांना आणि कोणत्या पद्धतीने काय आश्वासनं देतात हेही पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हे जे आहे, हे जे आश्वासन आहेत, ही सगळी आश्वासनं काय देतात हे जनतेच्या मनात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यामध्ये काय होऊ शकतं, किती आश्वासन आणि कशा पद्धतीने आश्वासनं दिली जाऊ शकतात हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या मुद्द्यावरती पाहिजे हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आम्ही नक्की त्याच्यावरती विश्लेषण देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.